यायला गेलेले आहे. कारण आमच्या भावना, आम्ही हिंदू आहोतच, आम्ही भक्तही आहोत, आम्ही प्रभू श्रीरामाचे भक्त आहोत, भवानी मातेचे भक्त आहोत, शिवाजी महाराजांचे भक्त आहोत आणि आम्ही देशभक्त आहोत. आम्ही कोणाचे अंधभक्त नाही. आणि राम मंदिराचं जे लोकार्पण होत आहे त्याच्यामध्ये ती जी काही प्राण प्रतिष्ठापना होणार आहे ती केवळ प्रभू रामचंद्राची, सीतामाईची नाहीये, तर ती आम्ही असं मानतो की त्या निमित्ताने आपल्या देशाच्या अस्मितेची ती प्राण प्रतिष्ठा होणार आहे. एक लढा जो काही शतकं चालला होता, शतकानुशतकं चालला होता, पण कोणाची हिंमत नव्हती. जे शिवसेना प्रमुख बोलले होते त्यावेळेला सगळीकडे सामसूम झाली होती की बाबरी कोणी पाडली, बाबरी कोणी पाडली, आम्ही नाही पाडली, आम्ही नाही पाडली, पळापळ झाली होती. आणि मग याच भारतीय जनता पक्षाचे श्री सुंदरसेन भंडारी, बरोबर ना संजय, यांना विचारलं होतं तर त्यांना घाम फुटला होता. त्यांनी सांगितलं, छे छे, हे आमचं काम नाही, केलं असेल तरी शिवसैनिकांनी केलं. अगदी अटलजींचा त्यावेळेस जे काही वाक्य आहे त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे, अडवाणीजींचा आहे. मी त्या सगळ्या इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही, पण त्या लढ्याचं जी एक यशोगाथा आहे त्या अस्मितेचं एक ते प्रतीक आहे. आणि राष्ट्रपतींना मी जे काही आमंत्रण दिले ते राजकारण म्हणून नाही, कुरघोडी करण्यासाठी नाही, तर ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं गेलं कोर्टाच्या आदेशानुसार, कोणत्याही व्यक्तीने किंवा कोणत्याही सरकारने धाडस केलेलं नाही. अगदी आपण त्या सरकारमध्ये सामील.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.